श्री स्वामी समर्थ. श्री नवनाथ कथा सारांश, अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. श्री शंकर आणि श्री दत्तात्रय मंदराचलाची शोभा तसेच बद्रिकानाथ वनाचे सौंदर्य बघत चालले होते. दाट अरण्यात त्यांना 17-18 वर्षाचा मच्छिंद्र ध्यानस्थ दिसला. त्याची अस्थिपंजर अवस्था पाहून दुरूनच भगवान शंकर दत्तात्रयांना म्हणाले, हा तरुण अगदी क्षीण झालेला दिसतो. मी येथेच थांबतो व तुम्ही त्याच्या तपाचा हेतू विचारा. श्री दत्तात्रय त्या मोठ्या वृक्षाकडे हळूहळू गेले. त्याच्या भोवती दिव्य प्रकाश पडत होता. मच्छिंद्राजवळ जाऊन त्यांनी विचारले, तपस्वी तरुणा, एवढे घोर तप कशासाठी करतोस? त्याचे शब्द कानी पडताच मच्छिंद्राने कष्टाने डोळ्याच्या पापण्या उघडल्या. तो दत्तात्रेयांचे दर्शन होताच मच्छिंद्राने बसल्या बसल्या मानेनेच त्यांना अभिवादन केले आणि म्हटले, गुरुदेव, येथे 12 वर्षात एकही माणूस दिसला नाही, आपण दिसलात. ही अंबाभवानीची कृपाच म्हणायची. आता आपला कृपाप्रसाद देऊनच जावे. श्री गुरुदत्त म्हणाले, मी अत्रिसुत दत्त होय. तू हे क्षीण करणारे घोर तप का करीत आहेस? मच्छिंद्र म्हणाला, गुरुदेव, तुम्ही मला धन्य केलेत. माझे तप फळाला आले. असे म्हणून त्याने भगवान दत्तांच्या चरणी स्वतःला झोकून दिले. बाळा, असे म्हणून त्यांनी त्याला उचलून आपल्या दिव्य बाहूंनी आलिंगन दिले. तेव्हा भक्तिभावनेने भरून तो म्हणाला, हे देवा, मी ईश्वर प्राप्तीसाठी तप करीत आहे. तुम्ही ब्रह्मा, विष्णू व महेश यांचे एकवटलेले सर्वसाक्षी सर्वज्ञ देव. माझी 12 वर्षे उपेक्षा का केलीत? माझा एवढा काय अपराध झाला? श्री दत्तात्रेयाने मच्छिंद्राचे अश्रू पुसले, त्याचे सांत्वन केले, त्याला आपल्या इच्छेने सुदृढ केले. मच्छिंद्र पुन्हा दत्तांच्या पाया पडला. दत्तात्रेयाने त्याच्या मस्तकी वरदहस्त ठेवला व त्याला उपदेश केला. त्यामुळे मच्छिंद्राची भेदबुद्धी नाहीशी झाली. माया नष्ट झाली. सर्वत्र मला एकच परमचैतन्य दिसत आहे. काय बोलू, वर्णन अशक्य आहे. दत्तात्रय म्हणाले, या स्थितीचा तुला नित्य अनुभव मिळेल. चल, भानावर ये. तुला भेटायला भगवान शंकर आले आहेत. चल. ते ऐकून मच्छिंद्र चकित झाला. त्याला घेऊन श्री गुरुदेव श्री शंकरांजवळ आले. श्री शंकरांनी मच्छिंद्राला मस्तीच्या पोटातील अवस्थेचे स्मरण करून दिले व दत्तात्रेयाला सांगितले, याला सर्व सिद्धींचे सामर्थ्य द्यावे. श्री दत्तात्रयांनी त्यावेळी मच्छिंद्रावर अनुग्रह करून त्याला देवतांचे वरदान प्राप्त करून दिले व पंचमहाभूतांवर अधिकार दिला. नाथ हे नाम, मच्छिंद्र हे स्वतःचे नाम, संप्रदायाची शृंगी आदी लक्षणे, कान विंधण्याचे संस्कार, परंपरा चालविण्याचे, शक्ती संक्रमित करण्याचे, दीक्षेचे सर्व सामर्थ्य दिले व 6 महिन्यांनी ते दोघे तेथून निघून गेले. मच्छिंद्रही तेथून दक्षिणेकडे निघाला. पुढे तो फिरता फिरता सप्तशृंगी येथे आला.
तेथे अंबेचे जागृत देवस्थान आहे. तेथे अंबेचे स्तवन करू लागला. पण स्तवन करता करता त्याच्या मनात आले की संकटांनी ग्रस्त झालेल्या लोकांना उपयोगी पडेल असे दिव्यशास्त्र काव्यरूपाने रचून ठेवावे. तो आपल्याशीच विचार करत होता. कवन करण्यासाठी दैवते अनुकूल कशी होतील? अंबेने आपणाला दर्शन द्यावे म्हणून मच्छिंद्राने 7 दिवसाचे अनुष्ठान मांडले. ते संपूर्ण झाले तेव्हा देवीने मच्छिंद्राला दर्शन दिले. देवी म्हणाली, बाळा, तुला जे हवे आहे ती शाबरी विद्या होय. तुझवर दत्तांनी कृपा केली आहे, त्यामुळे मी सांगेन ते साधन तू करशील तर सर्व सिद्धी तुला प्रत्यक्ष हस्तगत होतील. तू मजबरोबर चल. देवीने मच्छिंद्राला मार्तंड पर्वतावर नेले. नाग अश्वत्थ म्हणून तेथे एक वृक्ष होता, तो त्याला दाखविला. बीजमंत्रांनी हवन करूनच मच्छिंद्राला तो दृश्य झाला. पाहतो त्या वृक्षावर 52 वीर, 12 मातृका, सूर्यादी सर्व देवता व सहस्राक्ष देवता फांद्यांवर विराजमान झालेल्या, पण त्या सर्व मूक. देवी म्हणाली, या सर्व देवता तुला अनुकूल होतील व विद्यामंत्र देतील. पण तू एक काम कर. येथून ब्रह्मगिरीला जा. तेथे अंजन पर्वत आहे. तेथून एक नदी दक्षिणेस वाहते. तेथे नदीच्या पात्रात हत्तीच्या पावलांएवढे कुंडे आहेत. पांढरीच्या वेली हातात घे. एकेका कुंडात वेल टाक. परत येताना त्या वेली पहा. ज्या कुंडात वेल सजीव राहिलेली असेल ते कुंड स्नानासाठी योग्य समज. तेथे स्नान कर. त्या कुंडातील पाणी काचपात्रात बंद करून घे. मग येथे ये. पण एक सांगते, त्या कुंडात स्नान केलेस की तुला मूर्छा येईल. त्यावेळी आदित्याची 12 नामे सतत जपत राहा. त्याने तुला काही त्रास होणार नाही. तू शुद्धीवर येशील. येथे या वृक्षांवर तू ते पाणी सिंचन कर. एक देवता प्रसन्न होईल व तुला ज्ञान देईल. एका वेळी एकच देवता प्रसन्न झाली तरी न कंटाळता वारंवार अशा खेपा घाल व सर्व देवता वश करून घे. असे बोलून देवी स्वस्थानी निघून गेली. मच्छिंद्र पांढरीच्या वेली घेऊन निघाला. देवीने जसे सांगितले तसेच त्याने केले. एका कुंडातील वेल मात्र जिवंत राहिली. मग त्याने त्यात स्नान केले. लगेच त्याला मूर्छा आली. पण सूक्ष्म शरीराने सुद्धा तो सूर्यनाम जप करीत राहिला. तेव्हा सूर्य त्याच्या समोर आला. मच्छिंद्राला सावध करून त्याची इच्छा विचारली. सूर्याने त्याला तू यशस्वी होशील असा आशीर्वाद दिला. त्या कुंडाचे नाव आदित्य कुंड. मग त्यातील पाणी घेऊन मच्छिंद्र मार्तंड पर्वतावर गेला व तेथील त्या दिव्य वृक्षावर ते पाणी त्याने शिंपडले. त्याबरोबर तेथील सूर्यदेवता प्रकट होऊन बोलू लागली. त्याला वरदान देऊन सूर्यदेवता म्हणाली, निमंत्रण करताच मी येईन. मच्छिंद्र अशा रीतीने 7 महिने त्या शंकरकुंडाची प्रदक्षिणा करीत राहिला व सर्व देवतांनी त्याला विद्या दिली. त्यानुसार त्याने शाबरी विद्या म्हणून मोठा काव्यरूप ग्रंथ रचला. त्याची इच्छा पूर्ण झाली. मग तेथून मच्छिंद्रनाथ वंगल देशाकडे तीर्थयात्रा करीत करीत निघाला. मच्छिंद्रनाथ वंग देशात फिरत होता. वाटेत एका गावातील घरासमोर उभे राहून त्याने अलख निरंजन अशी गर्जना करून भिक्षा मागितली. त्या घरातील मालकीण सरस्वती भिक्षा वाढायला आली, पण तिचा चेहरा दुःखी दिसला. मच्छिंद्रनाथांनी विचारले, माई, आपण दुःखी का? सरस्वती म्हणाली, महाराज, सर्व काही आहे पण पुत्र संतान नाही. मच्छिंद्रनाथ म्हणाले, माई, त्यावर एक उपाय आहे. हे भस्म अंगारा घ्या आणि देवाची प्रार्थना करून हे आपण खाऊन त्यावर पाणी प्या. हरी नावाचे स्वर्गीय ऋषी तुमच्या पोटी येतील. 12 वर्षांनी मी येईल, तुमच्या मुलाला घेऊन जाईल आणि त्याला दिव्य ज्ञान देईल. मच्छिंद्रनाथ निघून गेले. सरस्वतीबाईंना आनंद झाला. त्यांनी आपल्या शेजारणीला तो वृत्तांत सांगितला. शेजारीणबाई म्हणाली, अहो, अंगारा खाऊन कुठे मुले होतात? हे जादूटोणा करणारे लोक लबाड असतात. त्यांच्या नादी लागू नका. ते ऐकून सरस्वती घाबरली. तिने तो अंगारा अंगणात गाईचे शेण, राख, कचरा टाकण्याच्या जागी टाकून दिला. थोड्याच दिवसांनी ते ते सारे विसरून गेली. ओम नमः शिवाय. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. ओम श्री मच्छिंद्रनाथाय नमः.